आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
मागील काही वर्षापासून रत्नागिरी येथे भाजपची ताकद खूपच वाढली असल्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आम्हाला कोणी हलक्यात घेऊ नये असे परखड आणि सडेतोड मत मंत्री नितेश राणे यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले आहे.
लढवणार आहेत तर काहींनी राजीनामा दिलाय. आपण रत्नागिरी जिल्ह्याचे संपर्क मंत्री आहेत भाजपचे, नेमकं काय बघता?
बघा, परत सांगतो, भारतीय जनता पक्षाची ताकद ही एकोणीस पासून चोवीस मध्ये भरपूर वाढलेली आहे. गावागावामध्ये आमचे असणारे कार्यकर्त्याचं जाळं असो, आमचं मतदान असो, सगळ्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद वाढलेली आहे. ह्याची चांगली जाणीव आमच्या कार्यकर्त्यांना आहे, कारण का शेवटी ते गावागावात असतात. म्हणून आम्ही नेहमी सांगतो की कुठलीही पद्धतीची युती करत असताना रत्नागिरीमध्ये अगर सन्मानपूर्वक झाली, जिथे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला कमी न लेखता तुला एक देतो, दोन देतो, तीन देतो असं काही न करता सन्मानपूर्वक झाली तर सगळे समाधानी आहेत. अगर नाही झाली तर मग रत्नागिरीचा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता तसा सक्षम आहे, कारण का लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अखेर भारतीय जनता पक्षाच्याच कार्यकर्त्यांनी सण आमच्या खासदार राणे साहेबांच्या निवडणुकीमध्ये भरपूर काम केलं, दिवस रात्र काम केलं. म्हणून कार्यकर्त्याला आता अपेक्षा आहे की बाबा आता आमच्या निवडणुका आहेत, आमच्या निवडणुकीमध्ये सन्मानपूर्वक व्हावं, कोणी आम्हाला कमी लेखू नये, हलक्यात घेऊ नये, कोणी आम्हाला सुक्या धमक्या देऊ नये, कोणाला खुमखुमी काढायची असेल, मिटवायची असेल तर आम्ही तयार आहोत, अशा पद्धतीच्या धमक्या देऊ नये, एवढीच प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे. आणि त्यानुसार जर कार्यकर्त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने अगर भूमिका मांडत असतील तर त्याची दखल निश्चित पद्धतीने पक्षश्रेष्ठी घेतील.
मिरकरवाडा बंदराचे काम लवकरच सुरू केले जाईल असे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे रत्नागिरी येथे एका खासगी कार्यक्रमात बोलताना म्हणाले.
मुद्दामून मिरकरवाडा या भागाकडे लक्ष आपलं केंद्रित करेल. तिथे आता आपण शासनाची बावीस कोटी निधी खर्च करून मिरकरवाडा फेज टू म्हणजे भाग दुसरा हे विकसित करतोय. तिथे कसं स्वच्छता करण्यात आली, तिथे काय काय साठलेलं, कशी ती घाण स्वच्छ करण्यात आली, या बाबतीमध्ये आपण ऐकलंच असेल. ते बोलण्याची बोलण्याचा हा कार्यक्रम नाही किंवा हा व्यासपीठही नाही, पण तिथून परत जेव्हा आम्ही पुनर्निर्माण तिथे करत असताना आपल्याला मी आपल्याला विनंती करेन की असंख्य ज्या तिथे प्रकल्प आहेत तिथे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या माध्यमातून हिंदू माता भगिनींना स्वावलंबी बनवण्याची एक चांगली सुवर्ण संधी आपल्या अशा अशा पद्धतीच्या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्याकडे चालून येते. मी आवर्जून या बाबतीमध्ये आपल्याकडे माहिती पोहोचवण्याचं काम करीनच, पण त्या पूर्ण प्रक्रियेमध्ये आपण आमच्या बरोबर यावं, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये त्या पूर्ण आपल्या कोकण किनारपट्टीवर जिथे जिथे संधी भेटेल तिथे तिथे हिंदू समाजाच्या विविध घटकाला स्वावलंबी बनवण्याचं काम आमच्या मंत्रालयाच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आम्ही जे करतोय त्याच्यामध्ये आपण हातभार लावावा, एवढंही विनंती आपल्याला आवाहन या निमित्ताने मी करेन. परत एकदा आपण अतिशय असा एक सुंदर असा कार्यक्रमाला मला इथे बोलवलं.
माझ्या विभागाकडून कोकणात हिंदू समाजाला स्वावलंबी बनवण्याचे काम केले जाईल असे मंत्री नितेश राणे रत्नागिरी येथे पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले.
खरं म्हटलं तर कार्यक्रमामध्ये आल्यानंतर नेमकं उभं कसं राहायचं, किती हसायचं, कमी हसायचं ह्याचाही अंदाज नव्हता. म्हणून परत आजूबाजूला बघत होतो की बाबा काही झालं तर चूक होता कामा नये, म्हणून ताट असा उभा राहिलो. काही झालं तर हे तरी चुकणार नाही एवढं मला कळलं. पण तरी हळूहळू, कारण का पहिल्यांदा अनुभव आहे हे बघितल्यानंतर ह्याच्या पुढच्या जेव्हा कार्यक्रमाला राष्ट्रीय सेविका समितीला जाईल तर कदाचित काय करायला पाहिजे हे आता मला कळलेलं आहे आणि तुम्ही किती मोठं काम करता हेही कळलेलं आहे. पण आपण हक्काने एक भाऊ आणि मुलगा म्हणून माझी आठवण केली, मला इथे बोलवलं, हे माझ्यासाठी कुठल्याही पदापेक्षा मोठं आहे हे मी आवर्जून आपल्याला इथे सांगेन. कारण का आपण जे राष्ट्रनिर्माणचं काम करतात त्या राष्ट्रनिर्माणच्या कामामध्ये मला आपण तुमच्या ह्या प्रवासामध्ये जी जी ही जबाबदारी आपल्या नजरेत येईल ती निश्चित पद्धतीने मी स्वीकारायला तयार आहे, हेही आवर्जून आपल्याला या निमित्ताने सांगतो. इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.